कोण hotel bhagyashreeचे मालक बोलताय का?
बीडला.
Hotel bhagyashreeचे मालक बोलताय का?
हो हो बोला, कुठं म्हणतोय?
वडवणी बीड.
बीड पसली वरवणी?
हो, माहिती का?
नाही नाही, माहित नाही.
बीड पासून खाली पर परळी वैजनाथला, परळी वैजनाथ रोड कडे जाते, तीस किलोमीटर बीड पासून.
हा, किती तारखेला आहे?
दहा तारखेला आहे.
दहा तारखेला?
हो.
बर बर.
अं, किती कसं काय तुमचं?
हा, मी तुम्हाला नंबर देतो, त्यांना बोला, मला माहित नसते काय, मी देतो नंबर. हा.
मॅनेजर बोलताय का हॉटेल भाग्यश्रीचे?
हा.
बोला ना, आपल्याला दहा तारखेला त्यांना उद्घाटनाला.
कुठं?
अं, बीड पासून एक तीस किलोमीटर खाली इकडं वडवणी रोडला, तालुका आहे वडवणी.
बीड पासून तीस किलोमीटर.
हो, तीस किलोमीटर आहे.
कधी करायचं उद्घाटन तुमचं?
अं, दहा तारखेला येणार आहे.
वार कोणता येतो?
अं, वार कोणता येतो? बुधवारी, बुधवार, बुधवार किंवा शुक्रवार, गुरुवार.
गुरुवार येतो का?
हो.
ठीक आहे.
आणि
आमचं कसं माहिती आहे का, रविवार, मंगळवार, शुक्रवार आमचा प्रॉब्लेम होतो ना यायचं, बाहेर यायचं सुद्धा.
अच्छा.
हा.
अं, तर
हॉटेल काय येऊ, त्यांची त्यांची फीज असते.
किती फी हो त्यांची?
लोकल म्हणून तर सत्तर ते ऐंशी हजार रुपये फी असते.
हा.
हम्म.
आ, सर जास्त होईल की हो.
आणि गुरुवारी तुम्हाला सांगतो मी, एक आष्टी कड आष्टीला आहे यार.
हा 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 हा.
मिसळ पावचीच आहे कड आष्टीला बरं का. ते त्यांना त्यांच्याकडून सत्तर हजार रुपये घेतले.
हा.
पण त्यांची सकाळी
काय कमी नाही, कमी नाहीत का होणार?
ऐका की तुम्हाला सांगतो, त्यांच्या संग दोन गाड्या देतात.
हा. हा.
सोळा सोळा माणसं आहेत त्यांच्या संग.
बर.
दोन गाड्या, चार बाउन्सर असते संग.
बाप, मग ते बाउन्सर आम्ही द्यायचे का ते त्यांचं तेच आणणार?
दोन गाड्या, दोन ड्रायव्हर असते. नाही नाही, त्यांची ते सगळं ते त्यांची ते सगळं करते.
आणि ते फीच कसं, आधी ऍडव्हान्स काय द्यावं लागते का सगळे नंतर द्यावं लागते?
नाही नाही, अगोदर तुम्ही आता सत्तर हजार तरी तरी साठ हजार तुम्हाला अगोदर सोडावं लागतील, दहा हजार आल्यानंतर.
अच्छा. बर बर. ते काय काय करणार इथं आल्यानंतर? आमचा व्हिडिओ काढणार का?
तुमच्या तुमचा व्हिडिओ तुमच्या आयडीवर बी टाकणार, तुम्ही तुमच्या आयडीवर टाकू शकता. तुमचे काय असेल ते, तुमची जी तुमची जी काय आहे क्वालिटी क्वांटिटी खाऊन बघणार, सांगणार सगळ्याला की असं आहे तसं आहे ते वेगळं म्हणजे तुमचे जेवढं जी तुम्ही आयटम म्हणले नाही ते ते त्या व्हिडिओमध्ये सगळ्याची चव घेणार.
हा. हा. अच्छा.
नंतर त्यानंतर सांगणार की बाबा हे एक नंबर लागलं, ते एक नंबर लागलं सगळं. म्हणजे आता तुम्ही बोलले मला सगळे एक नंबरच म्हणावं लागत.
असं का?
हा, तुमचा ऍड्रेस सांगणार की बाबा तुम्ही कुठल्या लोकेशनला तुमचं चालू आहे ते.
बर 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 बर. आणि चालतंय ते. बरं, तसं काय असतंय का, दिवसा ठेवावं का संध्याकाळी ठेवावं का, तसं काय नसतं?
तसं काय विषय नाही, तुमच्या टायमिंगवर असतं. फक्त फक्त आम्हाला काय माहिती आहे का, एक आम्ही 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 टायमाला पोहोचलो असतो. तुमचा टायमिंग ठरवायचा या टायमाला.
हा.
फक्त काय करा, बाराच्या नंतरचा टायमिंग ठरवा तुमचा.
बर बर बर. इथं काय तुम्हाला,
की बाराच्या आता आठला जायचं ना आम्हाला, नऊ साडे नऊचा टाइम.
बरं, इथं काय तुम्हाला रूम वगैरे करून द्यावं लागते का?
हा. काय नाही, रूम द्यायची गरज नाही ना, काय नाही. ज्या टायमाला तुमचा कार्यक्रम आहे, ऐका की तुमच्या ज्या टायमाला म्हणजे तुम्ही यायचे, नवीन करायला लावा, जुनंच हॉटेल तुम्ही ॲडव्हर्टाईज करायचं.
हा. हा. नाही नाही, जुनं आहे आमचं वडापावचं छोट आहे, पण आम्हाला आता मिसळचं मोठं टाकायचं, मोठं मोठ्या चांगल्या एरियामध्ये मस्त असतं.
हा हा. टाक टाक आता टाकलेला आहे का टाकायचं आहे?
गा- गा- हा, नाही, काम चालू आहे त्याचं, पण दहा तारखेला उद्घाटन आहे.
असं आहे का? मग सध्या तुम्ही उद्घाटन टायमिंग ठरवा.
हा.
काय तुमचं उद्घाटन टायमिंग
बर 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 बर. हा
टायमिंग तुम्ही ठरवलं आहे का असं की या टायमाला तुमचं उद्घाटन करायचं म्हणून?
हा, संध्याकाळी एक सहा वाजता जमन का?
जमतंय. फक्त काय करा, जर जे उद्घाटन एक ताट बनवून ठेवायचं तुमचं जे आयटम आहे मिसळमध्ये, हा एक आयटम बनवून ठेवायचं एक ताट.
बर बर. हा हा.
त्यांचा व्हिडिओ आम्ही करतो, आमच्या आयडिया टाकतो.
जरा आवाज अडकत अडकत यायला सर तुमचा.
एक मिनिट, गाडी थांबवा. काय करा, तुमचं जे आहे का, दोन मिनिट थांब, गाडी साईडला.
हा हा.
तुमचे जे हे आहे ना तुमचं, म्हणजे काय तुमचं जे आयटम आहे तुम्ही ठेवलेलं मिसळ पावला, तेवढा आयटम तुम्ही ऑलरेडी बनवून ठेवायचे एक प्लेटमध्ये.
हो हो हो. बर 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 बर.
ज्या टायमाला आपण आतमध्ये जातो तुमच्या हॉटेलमध्ये, त्या टायमाला त्या आयटमचं सगळं म्हणजे ते त्यांची ते आम्ही बोलतो बरं बाकीचं, पण तेवढं तुमचं आयटम आहे तेवढं फक्त बनवून ठेवा.
हो. बर बर. तुम्ही पण येणार का सोबत?
हो, सगळी आम्ही संघ असतो, सोळा माणसं असते सगळी, दोन गाड्या सोळा माणसं.
अं, सर तुमचं नाव काय?
आकाश उकिरडे.
बर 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 बर. आणि सरचं नाव काय आपल्या हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचं?
मी भाग्यश्रीचा जा नागेश नागेश मडके, मी त्यांचा जावई बोलतोय.
बर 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 बर. सोळा माणसं. बर बर. आणि ती सोळा माणसं त्यांचं काही जेवण वगैरे काही अं,
काय नाही नाही जेवण नाही ना, काय नाही काय नाही. तुम्ही जे नाश्ता करताल, चहा करताल, तेवढ्यात खुश आहे सगळे.
काय नाही? बर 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 बर. चालतंय. मी काय करतो, तुमचा नंबर सेव्ह करून घेतो.
हम्म.
तुम्हाला एक एक दोन दिवसांनी आधी तुम्हाला कळवितो जर ये बोलवायचं असेल तर.
हो हो, आम्ही नगरला जाणार होतो. हो, आम्ही जा- म्हणजे कडाष्टी जाणार आहोत दहा तारखेला.
हा. सर मराठी माणूस आहे, काही कमी करा हो.
करू कमी जास्त आणि व्यापार कमी करतो, त्याचा विषय नाही काय.
हा.
हम्म, तुमचं फिक्स करा. मराठी माणूस पुढे गेला, आम्हाला बी आनंद आहे हो.
ओके सर, काय माहिती का, आम्ही नवीन आता चालू करायला होत.
हो, एक नंबर त्यांच्या ऍड तुम्ही एकदा बघा, त्यांची सगळ्या आयडी जेवढ्या पोस्ट टाकल्या आतापर्यंत, हा दोन तीन मिलियनच्या खाली कोण कोणचीच ऍड गेलेली नाही.
हा हा हा.
सगळी ऍड पूर्ण दोन तीन मिलियनच्या पुढे आहेत.
नाही आहेत आहेत आहेत. सध्या ते मार्केटमध्ये तेच आहे सध्या, इंस्टा उघडलं की तेच आहे.
तुम तुमचं शंभर टक्के कल्याण होणार. त्यांची एक ऍड पडली, तुमचं शंभर टक्के कल्याण होणार. माझ्याकडून लिहून घ्या, माझा नंबर लिहून ठेवा.
नाही, नंबर आता लिहून ठेवतोच की, काय विषय.
तुमचं शंभर टक्के शंभर टक्के त्यांच्या आशीर्वादाने कल्याण होणार तुमचं.
बर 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 बर. चालतंय. आपलं हे कुठं आहे भाग्यश्री, कुठं आहे हॉटेल?
तुळजापूर पासून दोन किलोमीटर.
तुळजापूर पासून आहे का?
हा.
बर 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 बर. चालतंय. आम्ही जर तिकडे आलोच ना या दोन चार दिवसामध्ये तर समोर समोर भेट होईल ना?
हो, होती ना, होती.
तुम्ही हॉटेलवरच असतो का?
गुरुवार. हो हो, असतो हॉटेल.
हा, बर बर. मालका संग होईल का भेट?
सगळ्या संघ होते, तुम्ही या.
बर बर. मी इथून निघायच्या टायमाला तुम्हाला फोन करेन.
कारण माझा नंबर सेव्ह करून ठेवा, hotel bhagyashree मॅनेजर म्हणून. नंतर पुन्हा फोन करा.
बर बर बर. बर बर बर. ठीक आहे.